अनेक वर्षापासून विविध राजकीय पक्षांच्या माध्यमातून समाजातील गोरगरीब नागरिकांच्या समस्या सोडवत असताना फक्त आणि फक्त राजकीय द्वेषापोटी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचं शिवसेनेच्या विद्याताई गाडेकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत म्हटलंय गाडेकर यांच्यावर मागील काही दिवसांपूर्वी शेवगाव पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते ज्या घटनेत आपला काहीच संबंध नाही अशा अकरा वर्षापूर्वी घडलेल्या कथाकथित घटनेचा बनाव रचून शेवगाव पोलिसांच्या संगणमतानं माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला तसेच आर्थिक व्यवहारात सुद्धा आपला कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला राजकीय समाजात व राजकारणात आपली प्रतिमा उद्देशानं हे प्रकार केले जात असल्याची प्रतिक्रिया विद्या गाडेकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना के व्यक्त केली माझ्यावरती दोन खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे पहिला गुन्हा अतुल अटळ अटकळे नामक मुंबईचा एक व्यक्ती आहे त्याने माझ्यावरती माझा कसलाही संबंध नसताना आणि त्याच्या अकाउंटवरती माझ्या पतीच्या वरतून दोन लाख रुपये त्यांचे माझ्या पतीच्या वरतून वरती आले आणि माझ्या त्यांच्या अकाऊंटवरून चार लाख रुपये त्याच्या अकाउंटवर गेलेले आहेत तर पुढचे ट्रान्झॅक्शन पोलीस डिपार्टमेंटला न दाखवता त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले त्यात माझा राजकीय पक्ष पद आणि माझा फोटो इमेज सकट समाजात पसरवला गेला आणि माझी बदनामी करण्यात आली कोर्टात मी त्या संदर्भात गेले तर कोर्टामध्ये माझे पुरावे कोर्टाने पाहून मला तत्काळ बेल त्यांनी मंजूर केला आणि याच्यामध्ये मला न्याय भेटेल ही माझी अपेक्षा शंभर टक्के आहे कारण याच्यात माझ्याकडे सगळे पुरावे आहेत त्याचनंतर दुसरा गुन्हा माझ्यावरती पुन्हा शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये एक दाखल करण्यात आला त्या गुन्ह्यातही जी व्यक्ती आहे ती व्यक्ती व्यसन करणारी आहे दारुडी आहे आणि जवळजवळ अकरा वर्षापूर्वीची घटना काहीतरी त्यांनी खोटी रचून एक चित्र निर्माण करून त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचे पुरावे नाहीत पैशाचे ट्रान्झॅक्शन नाही ना माझा काही संबंध आहे अशा पद्धतीने खोटा काहीतरी दाखवून चित्र निर्माण करून माझ्यावरती गुन्हा दाखल केला त्याच्यातही माझ्याकडे लेखी पुरावे सर्व आहे ती व्यक्ती दारू पिऊन वारंवार काहीही बडबड करायची त्याच्यामुळे दोन हजार सोळालाही त्या व्यक्तीने लिहून दिलेला आहे की आमच्या फॅमिलीचा गाडेकर फॅमिलीचा आणि आमचा या गोष्टीचा काही संबंध नाही हे रीतसर त्यांनी आम्हाला दोन हजार एकोणीसला लिहून दिलेलं आहे आणि हे पोलीस डिपार्टमेंटनं न पाहता माझ्यावरती डायरेक्ट गुन्हे दाखल केले आणि सर्वात महत्वाचं आर्थिक जेव्हा विषय येतो गुन्ह्यांचा त्यावेळेस पोलीस प्रशासनाला त्या गोष्टीची चौकशी माझ्याकडे करायला पाहिजे होती मला बोलून घ्यायला पाहिजे होतं माझे माझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते पोलीस प्रशासनाने अपसुकच पाहायला पाहिजे होते ते न पाहता डायरेक्ट माझ्यावरती एफ आय आर चारसचा दाखल केला फसवणुकीचा केला पहिल्या केसमध्ये ही केस पाच वर्षांनी त्या व्यक्तीने दाखल केली त्या केसमध्ये मारहाणीचाही गुन्हा दाखल झाला मला म्हणजे प्रश्न पडतो की पाच वर्ष दहा वर्ष पंधरा वर्ष पूर्वीचे काहीतरी मॅटर काढायचे ज्याच्यात माझा काही संबंध नाही आणि ते गोष्टी समोर आणायच्या समाजात बातम्यांमध्ये पेपरमध्ये बदनामी करायची कुठेतरी माझ्या सामाजिक कार्याला माझ्या राजकीय कर्तृत्वाला या लोकांनी घाबरून अशा पद्धतीने माझे पाय खिचण्याचा प्रयत्न करत आहेत मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत पण मी एवढं सांगू इच्छिते या सगळ्या गोष्टींना मी न घाबरता मुतोट जवाब देणार आहे आणि या सगळ्या गोष्टी न्यायव्यवस्था मला न्याय शंभर टक्के देणार आहे कारण माझा कसलाच याच्यामध्ये रोल नाही गुन्हा नाही आणि माझा संबंध नाही